जी घर आहे का नाही सगळं ह्यांनी बांधलेलं सगळं तिला सोडलंय. असू द्या म्हणलं, कोण लोक नाही ती आपली जायती म्हणून सगळं आपुट घर मी तिला दिलं या. त्यात एकही इसा म्हणलं नाही किंवा काय दे म्हणलं नाही किंवा कधी सुद्धा काय सुद्धा मी तिला मागितलं नाही त्यातलं. सासू सासर होती तोपर्यंत सुद्धा मी कधी म्हणलं नाही की मला द्या. माझी लेकर बाळा घेऊन सुद्धा मी ही घरात राहते या. तिला अजूनपर्यंत म्हणलं नाही, कारण की ती ती पण माझीच आहे ती म्हणून शिना, ती लेकरू पण माझं आहे म्हणून शिना मी आजपर्यंत कशातच मन दाखवलं नाही. कशात म्हणजे कशातच. ही मोटर काढायची दोघाची तिघाची काम आहे ती का? ह्याला चौघ पाच जण लागते ती, दोन लेकरं, मी, भाचा, ह्यांनी आणि जी मोटर चालू कराय भरायला आलता ती, असं पाच सात जण मिळून शिना मोटर काढली बाहेर, परत नेट करून आणल्यावर परत ह्याच्यात टाकली. मग हिथनं किती अंतर आहे, किती अंतर आहे हिथनं यायचं काम होतं का नव्हतं? आ आता मग ती हॉल पण माझ्या हिशात आहे, घर पण माझ्या हिशात आहे. तुम तुमच्या रानात जावा, तुम तुमच्या रानात राहा, हिथनं निघा. आ ही बोलण्याची पद्धत आहे का हिची? आ हिला कधी म्हणलं मी, कधी हिचं खाल्लेलं पिल्लेलं काढलं? पक्कवीपर्यंत गेली का हिनं शिलक बाकी ठेवली नाही. आ एवढा हिला जीव लावून, एवढा हिला सांभाळून, एवढं हिला लेकरासारखं समजून हिनं काय राखलं माझं? मला म्हणती तुमची लेकरं बाळं घ्या आणि जावा तुमची तुमच्या रानात राहा जावा. आ तवा कशाला मग तोंड उचलून मामा म्हणलं होतं, तवा कशाला मग म्हणला दहा गुंट दहा गुंट राहून त्या सगळ्यात समायिक, तवा कशाला म्हणायचं मग? तवाच म्हणायचं ना जय त्याच्या रानात जय त्याने जाऊ द्या इथं नको. तवा का बसली सगळी काय बोलली नाही तिनं. आता उताक उठलंय का तुम तुमच्या रानात जाऊन राहा जावा आणि इथं नको? रानात जायला लय उशीर लागत नाही आम्हाला, पण काय आहे ते बराबरी नाही टाका की जातो आमच्या आम्ही आमच्या रानात. आयतं ग सगळं नग वाटतंय काय? सगळं आयतं पाहिजे नाही तुम्हाला? आ घर आयतं, भांडी आयती, सगळा संसार आयता, काय आहे तुमचं? सगळं आयतच आहे की. दाखवा की आमच्या बांधून शिना राहून मग बघलेला म्हणजे कळतं या. आ हाय ती लहान धाकटी, हाय ती लहान धाकटी, चांगलीच लागली लहान धाकटी दाखवायला. आ अगं कधी तोंड उचलून वर बोलत नव्हती ना, आता कसं यायला लागले तुला बोलायला? आ लय तोंड सोडलंय, लय बोलायला यायला लागलं या. दहा कोसावर पण नाही गी राहायला. आ इथल्या इथं चौकट येते तरी तोंड सोडलंय बोलायला. वाटाय पाहिजे की जीवाला मोठी आहे ती आपल्यापेक्षा, कसं बोलावं कसं नाही एवढं सुद्धा कळ नाही. आ कसे पाणी भरू देत नाही, पैसे तर देत नाही, पाणी तर भरणार. तू दाखव मला हांडा निसता भरून शिना, तुझ्या रानात आहे ना, दाखव मला भरून शिना. आता काय ग बसली, निघा ना घरातनं गोशातनं बाहेर. आ नेकी घरातनं बाहेर आता बसली घरात, घरात बसून बोलाय कसं येतं? ये की बाहेर इथं आहे मी, काय लय दहा कोसावर नाही राहायला. मला ऐका येत नाही का? धड बसलं तर माझ्या कानाचं लय तोंड चुरू चुरू सोडलं या. आ तुमच्या तुमच्या रानात जाऊन राहावा. काना मागणं आली तिकाट झाली काय? आ तुमच्या दिराचं केलं तुम्ही. अगं माझा दिर असला तर तुझा कोण आहे आता चालूला? आ कसा संसार करायचा कसा नाही मी शिकवलं ना, आता मला लागली काय शिकवायला? लेकरं घेऊन शिना मोटरा काढली आणि मला बोलवलं नाही. तुझ्या डोळ्याला दिसलं नव्हतं का? पाहुणी होती काय तुला मोटरा काढाय बोलवायला? मनाने यायचं कळलं नाही का तुला? हांडा भरून यायचं कसं कळतो घरात? आयता आंघोळीला पाणी भरायचं कळतंय, शरदा गुरांना पाणी भरायचं कळतंय, मग मोटर काढायलाच कसं कळलं नाही? तेव्हा कसं तुम्हाला बोलवायचं होतं? यायचं होतं ना लगी काढू लागायला, धरू लागायला. बोलवलं नाही म्हणते, बोलवलं नाही. पाहुणी होती काय कोणची तुला बोलवायला? तुझं नव्हतं का? तुझ्या रानात कोण होतं ना, मग तो यायचं, ओढू लागायचं, धरू लागायचं. तुझं होतं तर, तुझं होतं म्हणल्यावर तू कशाला मागं सरली? बोलण्याच्या पद्धती असते त्या, काय पण लागली बोलायला. लय लांब ना, इथल्या इथं जाय. मला बघायचं जाय तू कशी पाणी भरतीस, भरून दाखव मला पाणी निसतं. आ नेके आता घरातनं बाहेर, घरातनं बाहेर सुद्धा निघा या. तोंडा भर बोल माझ्या, बघू तुझ्यात किती हिंमत आहे. ये ने घरातनं बाहेर. पैसे तर देत ना, पाणी तर भरून दाखती. माझ्या रानात इसा आहे, माझा आहे, माझं म्हणाय कसं येतं लगे? तिथं जिबीला वाकडं पडत नाही का? माझं आहे तेवढं कसं कळतं? सगळं माझं आहे, माझं आहे, ते तर सांगावं लागत नाही की काय. घर माझं, गुरं माझी, शर्द माझी, रान माझं. आ लय तुला आजपर्यंत सांभाळून नेली, आजपर्यंत तुझ्या प्रत्येक चुकावर पडदा टाकलाय म्या. प्रत्येक उपकार केला का म्हणती मला, उपकार केला का? उपकारापर्यंत चालली या, पाक कमीपर्यंत गेली. काय राखलं तो माझं? हा अगं कधी तुला जावाचा दर्जा दिला नाही की बहिणीवानी तुला सांभाळली म्या. कधी तुला पाच मिनिटं विसरली नाही मी. बाहेर गेली तर फोन करून विचारायचं, काय का कुठं गेला, सगळ्यांची काळजी करायची. आणि तो असा माझा पांग फेडला वे. सकाळ धरणं डोकं आउट केला. तू नसते बोलली तर मी कशाला बोलली असते तुला? तू मला आडवं बोलली म्हणून मी तुला आडवं बोलली. तू मला सरळी बोललीस तर मी कशाला आडवी बोलली असती तुला? तू जर म्हणली असती काय पैसा पाणी नाही, अपदा अपदा हाय ही विषय तिथंच कट होता ना. आडवं बोलते या, माझा हाय दर्जा गाजवती, मग भर ना बराबरीनं. तुझं हाय तर तिथं कुठं जातंय तुझं मग बराबरीनं भरायला? आ बराबरीनं तुझं आहे ना, मग बराबरीनं भरायला तुला काय होतं या?
भर घे तुझं. आता घरातनं बाहेर निघा या. आ बोलल्यावर माझं काय कानाचं धड बसलं तर वी ऐका येत नाही काय मला? बारकी म्हणतो आपण, पण बारकी लय आगाव असते ती, लय कडू असते ते. आपण म्हणतो बारकी, पण बारकी दिसून तर येत नाही ते. आणि चुकी केल्याशिवाय खोड केल्याशिवाय तर राहत नाही ती. सगळं त्यांनाच पाहिजे असतं बारकेसनी. इतकी बारकी कडू असते ती या. आ एवढं सगळं सगळं एवढं घर सगळं तिला सोडलं. एवढं मोठं सगळं मोरचं जे घर आहे का नाही, सगळं ह्यांनी बांधलेलं सगळं तिला सोडलंय. असू द्या म्हणलं, कोण लोक नाही ती आपली जायती म्हणून सगळं आपुट घर मी तिला दिलं या. त्यात एकही इसा म्हणलं नाही किंवा काय दे म्हणलं नाही किंवा कधी सुद्धा काय सुद्धा मी तिला मागितलं नाही त्यातलं. सासू सासर होती तोपर्यंत सुद्धा मी कधी म्हणलं नाही की मला द्या. माझी लेकर बाळा घेऊन सुद्धा मी ही घरात राहते या. तिला अजूनपर्यंत म्हणलं नाही, कारण की ती ती पण माझीच आहे ती म्हणून शिना, ती लेकरू पण माझं आहे म्हणून शिना मी आजपर्यंत कशातच मन दाखवलं नाही. कशात म्हणजे कशातच. ही मोटर काढायची दोघाची तिघाची काम आहेत ती का? ह्याला चौघ पाच जण लागते ती, दोन लेकरं, मी, भाचा, ह्यांनी आणि जी मोटर चालू कराय भरायला आलता ती, असं पाच सात जण मिळून शिना मोटर काढली बाहेर, परत नेट करून आणल्यावर परत ह्याच्यात टाकली. मग हिथनं किती अंतर आहे, किती अंतर आहे हिथनं यायचं, घालू लागायची त्यात मोटर, बाहेर काढू लागायची. किती ह्यातनं किती अंतर आहे हिथनं? आ किती उशीर लागला असता? पाच मिनिटं येऊ अर्धा तास राहते, किती उशीर लागला असता? हिला तिथनं हाक मारायची मी हिथनं, मग तिथनं यायची, मग तिथनं येऊन शिना ही धरू लागायची. ही पाहुणे आहे का? आ माणसाचं बोललेलं तोंड दिसतं पण ह्यांच्या चुका दिसते त्या का? ह्यांचं तर दाड पण ह्यांचं दिसते का? सोन्यासारखं घर आहे, नीट राहावं. नाही जर दाडापणा केला की बराबर निसं टाकायचं. तू एक खोली घे माझी, माझी एक खोली सोडायची. बरोबर आहे, चुकीचं काहीच नाही यात. काय तुझ्यावर मी अन्याय करत नाही किंवा काय मी तुला बोलत नाही. जे माझं आहे ते मी मागती या. तुम्हाला किती दाडा दाडापणा करायचा, किती रगीलपणा करायचा तेवढा करा. कुणाच्या सांग्या शिकविणीनं तुम्हाला कसं वागायचं तसं वागा. तुम्हाला कुणाचाही.